आणि आता बातमी आहे रामटेकमधून। रामटेकमध्ये किशोर गजभिये रिंगणात कायम आहेत। उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत टळल्यावरही गजभिये रिंगणात कायम आहेत। रामटेकमध्ये किशोर गजभिये रिंगणात कायम आहेत। उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत टळल्यावरही गजभिये रिंगणात कायम आहेत। कशी असेल रामटेकमध्ये लढत पाहूयात। रामटेकची लढत अशा प्रकारे आहे। शिवसेनेचे राजू पारवे विरुद्ध काँग्रेसचे श्याम बर्वे, तर वंचितचे शंकर चहांडे, तर त्यासोबतच काँग्रेसचे बंडखोर किशोर गजभिये हे रिंगणात आहेत।